बघा एवढं मम्मीने वाटाणा साफ करून ठेवल्या ना, याने आता घेतल्याने हे सगळं उडवाला.
दे चल उंदर ते बघ उडीवला बघ.
हे बघ, हे बघा सगळं नुसतं उडवताय कधीपासून.
बाबू नखरं केलं तर मार खाशील हं.
नाटकं चालले याची नुसती नाटकं. बॅड बॉय झाले तो, बॅड बॉय.
चला
उदो उदो.
उद उद करायला तो घालत आहे.
हे बघा ताई, चला आता मी घेतलेला आहे नाश्ता करायला. बघा मस्त गरम गरम अं, काहीतरी म्हणजे असं पॅटीस टाईपच बनवले मम्मीने इकडे बघा. आणि ते आहे सुकी चटणी आणि ठेचा चटणी बनवले. काय माहिती बघू, टेस्ट करायला घेतले मी थोडीशी. तर अं, चला मी घेते नाश्ता करून. न साहेब बघा, हे साहेब अजून ठेवत नाही, अर्धा तास जास्त झाला, अगरबत्ती हातातच घेऊन आहे. होय, कसं नाचत होता बाबू तू? कसं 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 I I. तर वाजते इकडे बँड, मगासपासूनच बँड वाजतोय. तर बाबू नुसता नाचतोय अगरबत्ती घेऊन. कसा बाबू? तर चला आता मी पटकन केला नाश्ता आणि आता आम्ही निघालोय जरा बाहेर जायला. हे बघा, हे महाराज असंच येताना वाटतं, पिशवी वगैरे घेतले ना. चला आता आम्ही निघालो जायला. नुसताच उड्या ना, नुसताच उड्या ना. आता आलोय आम्ही घरी. भरपूर टाइम झाला, आम्ही गेलतो जरा हॉस्पिटलला, तर तिथे काहीच काम नाही झालं आमचं. आम्ही रिटर्न आलो. आता उद्या परत जायला लागेल. हा फुटली पिशवी.
एक फुटलंय सगळं म्हणले, एक सिंगलची आहे ती आवचा घेतला फुटलेला एक.
तर चला अं, आता येताना आणला आम्ही उसाचा रस. साहेबांना लागतं मार्केटमध्ये गेल्यावर उसाचा रस, तर उसाचा रस आणलेला आहे येताना. आज तिथे नाही प्यायला थांबलो कारण की भरपूर गर्दी होती. तर बाबूला बोलले का घरीच आणू. मग येताना बघा शॉपिंग, बेडशीट वगैरे घेतल्यात. मला पण घरी न्यायला दोन घेतल्यात हॉलमध्ये टाकासाठी. ना इकडे मम्मीने बी एक घेतले. सर्व सामान वगैरे घेऊन आलोय. तर चला आता घेते जरा उसाचा रस पिऊन. कधीपासून पाणी पण पाहिजे होता, तर आता उसाचा रसच पितो डायरेक्टली. बाबूने तर केले सुरुवात, आता बाबूचा संपेल पण. तर चला आता मी घेते उसाचा रस पिऊन. चला गाईज, आता मी घेतले इथे खायला. हे बघा इडली आणले, कारण की आज जेवायची इच्छा नव्हती, तर मग मम्मीला बोलले मला जेवण नको बनवू. मग मी इडली आणले. तर आता हे चार इडली आहेत, एवढ्या पण संपतात का नाही काही माहिती नाही. तर बघू, चला घेते आता मी खाऊन. आज जेवण नाही, आज इडली वडाच खाणार आहे, सॉरी इडली खाणार आहे.
बाबू ना.
तर चला मी घेते खाऊन. हँडवॉश केले. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आता इव्हिनिंग झाले मस्त. न मी घेतले आज चाय प्यायला, भरपूर दिवसातून घेतले मी चाय प्यायला, कारण की मी आणले ते जिरा बटर मला भरपूर आवडतात. तर आज आणले जिरा बटर म्हणून मी घेतले चाय प्यायला. आणि चाय प्यायला बटर काय आले तर तुम्ही मेंबर्स बघू शकता. हे बघा मेंबर, दोन मेंबर बघा आपले बटर खायला बसले. <laughs> तर चला आता मी घेते चाय पिऊन. म्हणजे चाय नाही पित मी, फक्त बटरच खाईन. यांना झालेली आहे घाई, नाही तर इथं ओलतील सगळा चाय वगैरे. तो चला इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ओ होलसेल चहा.
नाही जायचं.
इकडे आलेले आहेत वाळाच्या शेंगा. नुसता खावा, नुसता खावा. हे पोरांची बी मज्जा, माझी बी मज्जा, नुसता खायला. हे आणि तर नुसता बाजारच भरले, कपडे बी घालत नाही ना काही नाही. यो बघा, यो आता अख्खी काकडी घेऊनच खातोय.
गाजर आहे बोलते.
काय आहे इथं? काय आहे?
बाजार.
नाही यो काय आहे? तू काय खातोस
गाजर.
बाबू? काय आहे ते? तो काय खातोय?
गाजर बोलते.
गाजर बोलतोय तो. मग काय आहे ते?
काकडी बोलले.
काकडी ना. मग याला माहितीच नाही.
ए
यावी गाण बघा, गाण बघा घरान. आता उद्यापासून घर साफ, कंच साफ. ही दोघं जण भूत येतानाच, दोन तीन भूत बिजी ना रे. मस्ती बघा, मस्ती नुसती. तर चला आता घेता शेंगा खाऊन.
ए बाहेर नाही जायचं ये.
तर गाईज इकडे बघा, नुसता खायला ते, नुसता खायला. तुम्हाला वाटेल का नुसता खायचाच दाखवते मी, काय दुसरा बाहेरचं वगैरे नाही.
अरे गाडी घेतली का भेटले का गाडी तुला तुझ्या
आता बाहेर बी जाणार आहे मी.
नानाची गाडी आहे ना ती ऍक्टिवा?
इकडे बघा, आमच्या रूममध्ये राहतात त्यावी, त्या गेलते जरा बाहेर, तर त्यावेळी आणले ही चायनीज भेल.
आवरे दिवस घरात नाही गेलास का रे? काय त्यांचं घरात नाही
तर आता मला दिलेले पाठवून चायनीज भेल.
काय त्यांचं घर घरात नाही गेलो तुला कवाच
तर चला बघते, थोडीफार खाते आता आणि मग वैभवला देते. वैभव पण उठलेला आहे. वैभव काही शेंगा वगैरे काय खातच नाही आता, काय वैभव चाय पण पिणार नाही. तर आता मी थोडीशी खाते, कारण की मला लागतं तिखट, म्हणजे तिखट लागेल ही. तर मी थोडीशी खाते आता दिली तर.
त्यांचा मान म्हणून थोडीशी खाते नॉर्मल आणि मग देते, बघते वैभव खाते का, वैभवला पण देते. बाबूला मंचुरियन वगैरे पण दिलेले होते त्यावेळी आत्ताच. चला आता घेते, बघते थोडीशी खाऊन कशी लागते. कधीपासून तर खाल्ली नाही मी, तर बघते आता खाऊन. तर काही चला आता रेडी झाले मी, जरा जायचं आहे मला मेडिकलला. जाणार होतो कॉलनीमध्ये पण कॉलनीत काही जायला नाही भेटलं आम्हाला, तर आता गावातच जाऊन येतो. न इकडे बघा आपले साहेब पण लगेच मागच लागले. आम्ही चाललोय आता चालत, त्याला नव्हतो घेत पण तो काही राहणार नाही, मग आता त्याला पण घेऊन चाललोय बाबूला. बाबू घालते आता चप्पल. तर चला आता आम्ही निघतो, येतो जरा जाऊन गावातून. हेच आलो आम्ही मगाशीच गेलतो मेडिकलला वगैरे. तर ए मम्मीने जरा वाटाणे वगैरे आणायला सांगितलेले. मम्मीने सांगितलेले उद्याच्या भाजीसाठी पुलावसाठी वाटाणे ना गाजर वगैरे आणायला. मम्मीने बघा वाटाणा केवढा आणलाय, हे बघा आकस सोलून ठेवले आणि वाटाणा दोन किलो वाटाणा घेऊन आले. हे बघा आलो ना, मम्मी बसलेली आहे साफ करायला कधीपासून. हे बघा एवढं मम्मीने वाटाणा साफ करून ठेवल्या ना, याने आता घेतले आणि हे सगळं उडवाला.
दे चल उंदर ते बघ उडीवला बघ.
हे बघ, हे बघा सगळं नुसतं उडवताय कधीपासून.
बाबू नखरं केलं तर मार खाशील हं?
नाटकं चालले याची नुसती नाटकं. बॅड बॉय झाले तो, बॅड बॉय.
चला
उदो उदो.
उद उद करायला तो खायला दाय.
हे बघा तर आता घेतलं मी जेवायला. जेवायला बघा काय आणले आम्ही. जेवायला आणले राईस. न बाबूनी सुरुवात पण केले. आज राईस आणला कारण की उद्या घरी जाणार आहे मी, तर तिकडं पण खातं नाही खात असं नाही, पण उद्या घरी जाणार आहे तर मम्मीने वैभव बोलते तुला काय पाहिजे ते आणू. तर मग वैभवला ना मला आम्ही पार्सलच आणला. बाबू तो नको, तो नको, गंदा झाले तो. तर वैभवला ना मला पार्सलच आणला. आता दोन दिवस झाले कंटिन्यू कंटिन्यू नुसता सगळा माझ्या आवडीचाच आवडीचाच. अगोदर बी बनवत होता पण आता कंटिन्यू काल परवापासून तर नुसता म्हणजे माझ्या आवडीचाच चालले बनवायचा. तर बघा आता आणले राईस, मला राईस पण आवडतं, तर आता राईस आणले. तर चला आता घेते मी जेवून. बाबू पण राईसच खाणार आहे. म्हणून मम्मीने केले मम्मीला भजी आणि भाकरी, मला नको. तर चला आता मी घेते जेवून, या तुम्ही पण जेवायला. चला आता झाला आमचा जेवून वगैरे मस्त. आता जेवण वगैरे सर्व आटपलेलं आहे. मग बाबूचं चालले बँड इथे बघा, बाबूला बँडच्या शिवाय दुसरा काही दिसतच नाही. जेवलो वगैरे मस्त, आता बॅग वगैरे घेतली पॅक करून, कारण की जायचं आहे घरी उद्या. तर आता सर्व पॅक वगैरे करून घेतला व्यवस्थित.
आणि आता झाला सर्व आटपला पण. तर चला, आजचा ब्लॉग आपण इकडेच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
बाबा
तोपर्यंत
bye bye.
Bye bye.
Bye bye bye.